अर्जू, आज तुझा आमच्या किचनमध्ये पहिला दिवस, तर तुला आज न पहिली रसोईमध्ये आधी तर पहिलं गोडच बनवावं लागेल, शिरा वगैरे. मग ननदबाईनं आणि सासूबाईनं जे सांगितलं ना पोळ्या वगैरे टाकायचं ते टाकून घेशील. भाजीचा काळजी काय करू नको, आत्याबाईनं तर नाही म्हटलेलं आहे तुला मदत नाही करायची, पण काळजी काय करू नको, मी तुला पेस्ट वगैरे सर्व पालक वगैरे तोडून देऊन देते. हो हो अर्जू, तुला माहीत आहे ना मी तुझी मंदवी जेठानी, ह्या मोठ्या ताई आहेत, ह्या मोठ्या आहेत सर्वात आपल्यापेक्षा. हां, आता आपल्यापेक्षा एक सर्वात लहान देराणी येणार. हां, हे ताई सर्वात मोठ्या, मी यांच्या पाटली आणि तू माझ्या पाटली. हां, मी तुझी आता जेठाणी झाली बापा. आता लोक देराणी होती या घरात नाही, आता मी पण जेठाणी झाली. हो हो ताई, मला सर्व माहिती आहे. प्रेमजीने मला सर्व सांगितलं मोठ्या बहिणीबद्दल, तुमच्याबद्दल, मोठे दादा, मधले दादा आणि सर्वात लहान आमचे देवरजी आदित्यजी, त्यांच्याबद्दल पण सर्व सांगितलेलं आहे. हां, आता आता फोनवर आम्ही बोलायचं तर काय बोलायचं, ह्याच गोष्टी घरातल्या, माझ्या घरातल्या सदस्यांना काय आवडते काय नाही. हां, तुमच्याबद्दलही सर्व माहीत आहे, तुम्हाला काय आवडते, या ताईला काय आवडते, मी सर्व गोष्टी आधी शिकून आलेली आहे. काय बडायचं काय नाही, <laughs> सर्वांची आवडी निवडी सर्व माहिती आहे मला. वाव, किती छान ना, खूप छान. बघ बरं, असंच प्रेम हर जे देराणी जेठाणीमध्ये राहायला पाहिजेत. हां, आता कसं आपण आहे तर बाहेरून आलेले आहे सर्वात तिघीजणी. हां, तीन वेगळ्या वेगळ्या घरून आलेल्या आहे. आता चौथी कशी आहे ते काही ते माहिती नाही आपल्याला, पण आपण तिघीजणी आहे ना, तर आपण मिळून जुळून बहिणींसारखंच राहू. हां, जेणेकरून भले आपल्यानंतर प्रॉब्लेम्स मत मतभेद येतीलच, असं होत नाही. घरात भांडे आहेत तर भांड्याला भांडे लागतातच, पण आपण थोडा वेळ एकमेकीसंग रागवलं पण तर बहिणी भांडणं करत नाहीत का? आता तू बघ, तू आहे आणि रागिनी आहे, तुम्ही सगळ्या बहिणी. हां, पण तुमच्या ती भांडणं होत असतील ना, मग थोडा वेळ राग असतो, नंतर स्वतःच येऊन बोलायचं. आपण असं ठरवू. हां, काहीच कोणी काही चुगली करू आपली. आता ननद आणि सासू तर काम आहेच, काही ना काही आपल्यात भांडणं लावून द्यायचं, पण फक्त अंडरस्टँडिंग आपण राहायला पाहिजे की काय चुकीचं आहे काय बरोबर आहे. हां, त्या भांडण लावायचं काम करतीलच आपल्यामध्ये. काही आपली एकता त्यांना आवडेल नाही. काही सुना सुना चांगल्या बोलल्या की ते सासूला ननदला काही खपत नाही, त्यांना वाटते आमच्या चुगल्याच करतात, आमच्या चुगल्याच करतात. त्यातला विषय नाही आहे, आपण चुगल्या करत नाही बरं. हां, आपल्या त्याच गोष्टी जनरली नवऱ्यांच्या, दादा काय म्हणून राहिले ते, माझ्या देवर काय म्हणून राहिले ते, उद्याच भाजी कशाची करायची, ह्या गोष्टी राहतात आपल्या. पण यांचं मन यांनाच खाते, कारण की यांच्याकडे नाहीत कामं, दोघी मायलेकीकडे काही कामं नाही आहेत. हां, याची गाडी त्यात फिरवतात, त्याची गाडी त्यात फिरवतात. एक तर आपली ननदबाई तुला पाहिलीच आहे तू नाजूका. हां, ते लग्न नाही होऊ राहिलं आपल्या उरावर, मग दलू राहिली बसून इथं, तिला अजून काही काम नाही आहे. आणि भाऊ पण ऐकतात बहिणींचं आणि सासूचं आपल्या. हां, माझ्या घरचा माणूस तर पोरं बाई मायचं आणि बहिणींचंच ऐकते. हां, ते घरचा तरी माणूस काही ना काही बोलते, आमचे नवरे तर काही पक्ष घेत नाहीत आमचा. हो बाई, ते तर आहेच. हां, पण आपण एकमेकी आता बघ, माणसं तर आपल्या घरी राहत नाही, सर्व ड्युटीवर गेले की आपण तिघीजणीच आहे. पटापटा आपले कामं वगैरे उरकले की आपण थोडा म्हणजे गोष्टी गप्पा करू शकतो. झोपू तर देतच नाही सासूबाई, कितीही लवकर कामं हो, दुपारी झोप मना आहे आपल्या घरी, दुपारी झोपू देत नाही आता बाई. बापरे बाप, एवढी शस्त्रप्रिय हे घर आहे की हॉस्टेल आहे म्हटलं. गर्ल्स हॉस्टेलमध्ये पण एवढ्या पाबंदी नसतात. बापरे, विचित्रच आहे म्हटलं. हां, कठीण आहे पण वैशू, कठीण आहे बाई इथं राहणं तर. मार्चूताई लक्ष देजो बाई. हां, पाहाजो बापा.
आता जे पण काही असो, आता घर तर आपलं आहे, आपल्याला सांभाळून घ्यावं लागणार आहे ताई. लोक बदलतीलच, आज ना उद्या लोक या घरातले पण बदलतील. हां, सर्वांना बदलावंच लागते, हा सृष्टीचा नियम आहे. सर्व गोष्टी सारख्या राहत नाही ना, काही कालांतराने तर बदलतीलच ना गोष्टी. बापरे, तुला नाही माहीत अर्जू, तुला आता आदत पडेल या घराची. तुला समजेल कोण किती बदलू शकते, कोण किती चांगलं होऊ शकते. तुला त्या गोष्टींची आता कल्पना नाही आहे. तुला आता समोर समोर दिसणारच की आपल्या घरातील नियम रीतिरिवाज कोण बनवते, कसं चालतात, काय करतात, सर्व तुला कळेलच. आता तर आज पहिला दिवस आहे तुझा. हां, आता टाईमपास करायला परवडत नाही. पटकन तू पूजा कर, हां, स्वस्तिक वगैरे काढ याच्यावरती गॅसवरती, आणि पहिले गोड बनव, नंतर पोळ्या तीन किलोच्या टाकायच्या आहेत. आपल्या घरी कणिक लागते खूप मोठी. हां, लोकं पण जेवायला थोडेसे आजूबाजूचे घरं सांगितलेले आहेत जेवायला, काही पाहुणे थांबलेले आहेत. तीन किलो पोळ्यामध्ये आपलं होऊन जाते. हां, आणि तुला भाजी पण तुलाच बनवायची आहे, डाळ पालकचं वरण भात वगैरे टाकून देऊ आम्ही. आता पहिला काय भात भाताला काय लागते, एक कुकर मांडला, एक डाळीचा कुकर मांडला, झालं. पण ताई तीन किलोच्या पोळ्या जास्त झाल्या नाही का? हां, ताईला आज नवरी नाही, लग्न करून एवढी थकलेली आहे आणि डायरेक्ट तीन किलोच्या पोळ्या खूप झाल्या ना आता ताई मागे. बाई या घरात चालते कोणाचं रागी नाही, काही चालत नाही. आम्ही तुला सुना दिसतो फक्त, पण आमचं काही चालत नाही म्हटलं. हां, सर्व आत्याबाईच्या हाती आणि त्या नाजूकाच्या हाती आहे म्हटलं. हां, आत्याबाई तरी थोडी बरी आहे काही ना काही, हां, एवढी काही बोलत नाही ते, पण नाजूक आहे ना यात पिना भरते. हां, मेन या घरातले विलन आहे ना नाजूक आहे, तिचा काटा काढला ना बाई तर बस निरा घर आपलं सुधरू शकते. पण हे नाजूका काय काही जाते का आम्ही बाई तिच्या घरी कोण करते माय जाडीले? हां, किती पाहुणे येतात, पाहून चालले जातात, नाही म्हणतात नाही म्हणतात. आम्ही तर म्हटलं बापा सोनं लाणं सगळं द्या त्या बाईला. हां, अशा चांगलं चांगलं बोलून हिचा काटा काढून टाका. मग कायचं बाई काही जात नाही, कोणी करत नाही तिच्या संग लग्न, एवढी ह्याला कोण वागवीन. मम्मी बघ बघ, आपण आल्याबरोबर कसे तोंड चूप झाले यांचे. ह्या हो ना हो, आपल्या दोघी माय लेकीबद्दलच काहीतरी बोलू राहिले ह्या, शंभर टक्के सांगतो तुला मी, अजून काही गोष्ट नाही आहे. आपल्याबद्दलच काहीतरी चालू होते यांचं खुसफुस खुसफुस. आपण आल्याबरोबर कशा चूप राहायला पाहिजे त्या. बरोबर बोलू राहिली नाजूका तू, बरोबर बोलू राहिली, बरोबर ध्यान राहते तुझ्या. का हो आता बघ मग टपाटर टपाटर करू राहिली त्या. आरतीचं ताट घेऊन किती वेळची उभी आहे तू, अजून स्वस्तिक नाही काढलं, गोड बनवायला सुरुवात नाही केली, काय करू राहील त्या मग आता लोक. आमच्या दोघी मायलेकीच्या चुगल्या चालू होत्या वाटते, भरपूर चुगल्या चालू असतील आमच्या दोघी मायलेकीच्या. हे आता म्हटलं झाले ना तुम्ही तिघी तिघी जणी, हे आता नवीन सपोर्ट भेटला तुम्हाला चुगल्या करायचा, म्हणजे कामं कम चुगल्या आमच्या मायलेकीच्या चांगल्या. नाही नाही आधी बाई, चुगल्या कशा कला करणार आम्ही. मी तर सांगत होते फक्त की स्वस्तिक वगैरे काढ, पूजा गिजा कर, त्यानंतर गोड बनव, त्यानंतर पोळ्या टाक. हे पाहिजे ना मोठी वहिनी, हां हे तर आता स्वतःला सासूच समजू राहिली. हे सांगेन का आता काय करावं लागते काय नाही, तर माझी आई राहिली हे सांगेन आता, झाली वाटते मोठी. नाही नाही नाजूका, अशी गोष्ट नाही आहे. तुम्हाला कसं का बरं वाटते? आता मला आईने सांगितलं बा म्हणून मी इथं आणलं तिला, नाही तर मी काही सांगितलं नसतं. आता आली असती, आत्याने सांगितलं असतं तेही चाललं असतं. आता मला जेवढं सांगितलं मी तेवढं काम केलं.
राहू द्या राहू द्या, तुमच्या बापाच्या घरी काय होतं, आमच्या घरी पाहिलं तुम्ही सगळ्या सुना अशाच भेटल्या निढंग्या. बस हे आपल्या मामाची पोरगी आहे अमीर घरची, बाकी त्या अशाच आहेत लोकल लोकल. पाहिलं का कधी वहिनी असं किचन तुमच्या बापाच्या घरी आहे का असं मॉडर्न किचन? आमच्या इथं सर्व आहे बघा, सर्व फर्निचर फिट आहे, फ्रीज वगैरे सर्व फिट आहे, सर्व फर्निचर आहे, एकदम मॉडर्न आहे किचन हे. सेमी मॉडेल नाही, फुल्ली मॉडेल किचन आहे, सर्वच आहे इथे आमच्या किचनमध्ये. तुमच्या बापाच्या घरी आहे का असं किचन? तुम्हाला आदत नसेल पाजा. हां, हे असे ड्रॉवर वगैरे खूप महाग आहे, ते झटक्याने लोटायचे नाही, व्यवस्थित लोटायचे, बेसिन वगैरे व्यवस्थित धुवायचं. हां, सगळं स्टील मटेरियलनी केलेलं आहे. हां, लक्ष द्यायचा. <laughs> काय हो नाजू, काय काय बोलू राहिली व? हिच्या बापाच्या घरी कोकण राहील? <laughs> हिच्या बापाची तर काही अवकातच नाही आहे, लग्नच तर नाही करून दिलं. बरोबर शातीर दिमाग चालवला, द्यायचं होतं आपल्याच्या घरी, आपल्याच घरी द्यायचं होतं प्रेमले. पाहून चालली आली प्रेमच्या मागं. हां, हिच्या बापाची अवकाधी होती का लग्न करायची, लावून दिली मागं. हो मग नाही तर काय, सपनात पाहिलं नाही तसं भेटलं ना. हां, माझा भाऊ बी सुंदर भेटला, घर घरदार, यांच्या सात पिढीत कोणती पोरगी पडली नशील अशी अशी पोरगी पडली, पोकट पाकट जत्रा झोकट, एक रुपया नाही दिला, एक सामान नाही दिलं, काही नाही दिलं, फुकट खाली हात पाठवून दिलं. अवकात तर पाहिजे, अवकात तर पाहिजे बापाजी आपल्या. आपल्यासमोर काय आहे हिच्या बापाचं? हां, थोडा पैसे मागितले होते तर थटकन उठली होती, हेच आहे ना बोलणारी. आम्ही काय गलत केलं होतं का? पाय आमचं आमचं किचन आहे तर ते हॉल बेडरूम काहीच नाही आहे तुमचं. पाय या किचनलाच किती पैसे लागून गेले. जेवढं तुमचं घर बनते ना तेवढ्यात माझं किचन बनलं. किचन पाय, हां पाय माझं किचन मॉडर्न एकदम क्लास वनचं किचन आहे आमचं. हर्षू म्हणून तुला बघलं, आई म्हणून म्हणत होती की प्रेमशी लग्न करू नका, प्रेमशी लग्न करू नका. आपण समजलो नाही, प्रेम होत असते पण प्रेमासोबत अशी अवेल अवहेलना पण होते, कारण की यांच्यामध्ये आपल्यामध्ये खूप फरक होता, यांच्या घरामध्ये दारामध्ये आपल्यामध्ये. म्हणून आई म्हणत होती की हे लोक चांगले नसतात, जेवढा यांच्याकडे पैसा यांचं घर चांगलं असते ना याच्यापेक्षा जास्त गर्व यांना या गोष्टींचंच असते, म्हणून हे यांच्या स्टेटसचं पाहत होते. आपण लग्न करून खूप मोठी गलती केली. प्रेमजी तर खूप चांगले आहेत पण यांच्या घरचे लोक मुळीच चांगले नाही आहेत. पल पल निचा दाखवतील तुला या गोष्टीसाठी. बरोबर बोलत आहे रागिनी तू, पण मी काय करू, मी प्रेम केले, मी प्रेमचं घरदार पाहून लग्न नाही केलं, मी प्रेमचं मन पाहून लग्न केलेलं आहे. हो बघ ना मम्मी, वहिनीचा चेहरा बघ कसा झाला, नवीन वहिनीचा चेहरा, अर्जू वहिनीचा. बघ चेहरा कसा झाला. आता वहिनी आता काय असा उदा चेहरा घेऊन बसू नका, जे करायचं आहे तुम्हाला कामं ते करा सटकन पटकन. हां, माझ्या भावासमोर रोनी सुरत बनून माझं नाव सांगू नका की ताने मारले म्हणून. मी मी ताने नाही मारत, मी ॲज अ रियालिटी सांगत आहे, मी रियालिटी. हां, तुमच्या घरी नसेलच नसं किचन, तुमच्या बापाने बांधलं का असं किचन किंवा तुम्ही यूज केला अशा किचनचा? तुम्हाला ते बस सांगत होते मी, माझं म्हणणं काही दुसरं नव्हतं, फक्त तेवढंच म्हणणं आहे माझं, त्याच्या व्यतिरिक्त काही बोलणं नाही. आता माझ्या भावाकडे चुगली लावू नका, हां, नाही तर सांगून देसाल तुमची बहीण अशी म्हणे, तुमची बहीण तशी म्हणे, लावून देजा मग पहिल्या दिवशी आलं नाही तुम्ही तर आमच्या घरात भांडण लावून देजा, हां, सांगून देजा मग माझ्या भावाले.
हं, सांगू दे ना कशी सांगते तर. हां, काय गलत थोडा बोललो आपण. हं, काय हा हिच्या बापाच्या घरी काय पाठवलं? खाली हात तर पाठवलं, काय दिलं घेऊन? काहीच नाही दिलं, अशीच पाठवली.
अं, मम्मी, अरे वहिनी, काय झालं? वहिनी कोण नाराज दिसू राहिली अशा?
तू चुप राह रे वहिनीचा चमचा. काय म्हणून राहिला, काय म्हणून राहिला, काय आला? तुला माहिती आहे ना बायाची रसम चालू आहे. हां, ती वहिनी आता शिरा आणि पोया भाजी भाजी बनवीन ना जेवायला सर्वांसाठी. काही नाही रे आदित्य, फक्त तुझी लाडकी वहिनी आहे ना अर्जू, त्यांना पाहून मन त्यांचं मनमोहर झालं. हां, ते म्हणाले की आमच्या घरी असं किचन नाही आहे. हां, डोळे फाटूनच्या फाटून राहिले यांचं आपलं मॉडर्न किचन पाहून. हो की नाही अर्जू वहिनी? हो.
हं, मला समजलं. हां, घरची आठवण येते ना वहिनी तुम्हाला?
मला वाटलंच बाई, या दोघीजणी काही बोलत नाही आहेत. अर्जूला अजून पण आले ती तंबा केलाच म्हटलं, फालतू तिचं मन नाराज केलं. खूपच खडूस आहे माझी सासू. आणि नाजुका नाजुका ते एक नंबर बदमाश आहे, माझ्या सासूपेक्षा दोन कदमच समोर आहे. हो ना माहीत आई, आपण पटापट सांगण्याचा प्रयत्न करत होतो. हां, पटापट करून घेतलं असतं ना टेन्शन नसतं राहिलं. किती केलं असं ह्याला बाजिंदा आहेत दोघीजणी, आल्याच असतात तोंड घालायला कुठून ना कुठून. आणि तू काय आला रे अंदर आता? काय काम आहे तुले? हां, काय गोड नाही बनलं, काही नाही बनलं. शिरा बनला होता, वहिनीनं बनवला शिरा की तुला देतो आवाज. हे आता काय आहे, चल जाय, बायांच्या गोष्टी चालू आहेत आमच्या.
अगं मम्मी, मी काय इथं बायांच्या तुमच्या गोष्टी ऐकण्याला नाही आलो. मी सांगायला आलेलो आहे की वहिनीचा भाऊ वहिनीचा भाऊ वहिनीला आणि रागिणीला घ्यायला आले आहे. हां, पगफेऱ्याची रसम असते ना, त्याच्यासाठी.
हम्म, आला काय भिकारी लोक आले की ते बरे आले, त्यांची उधळपट्टी करतो ना, काळा लागेल नाही मला आता सगळं त्यांचं. हां, मी म्हटलंच होतं बदला तर घेईनच मी, काही दिलं नाही ना, आता त्यांची बारी. या घरची महाराणीचं तर झालं, आता त्यांना कशी बेइज्जत करतो मी ते पाहा तुम्ही आता. आले का ते घ्यायला आले का? काय आले घेऊन?
म्हणजे मम्मी, काय आले घेऊन? काय येते ते घेऊन?
आता पहिली बार चालले पोरीच्या सासर माहे पोरीच्या सासरवाडीले, तर काही फ्रूटचा पिटारा, काजू बदाम असं घेऊन या लागते. हं, कपडे लागते सर्वांसाठी. हं, ज्यांना नाही राहिला असेल मान तो घेऊन या लागते ना पूर्ण. काय आले का नाही घेऊन? का खाली हातच असेच झांप्यासारखे चालले भिकारी. ते काय देतील ग मम्मी? ड्राय फ्रूट्स आणि फ्रूट्स फ्रूट्स खातात की नाही काही? हां, वर्षाला वर्ष खात असतील फ्रूट, ते पूजापातीसाठी आणले तर उरलेले खात असतील. आणि कायचे फ्रूट्स आणतील आपल्यासाठी? आपल्यासारखं आहे का? बाराही महिने फ्रीजमध्ये फ्रूट भरलेलं राहते, ड्रायफ्रूटचे डबे भरलेले राहतात. आपल्यासारखं आहे का? हे तर सौभाग्य आहे यांचं की आपल्या प्रेम दादानं इले पसंत केलं आणि आणलं फुकटमध्ये घेऊन. त्याचं माझ्या भावासाठी तर कार, ए सी, फ्रीज, रेफ्रिजरेटर असे लोक म्हटलं रांगेत उभे घेऊन होते. एवढा मोठा पोस्टर आहे माझा भाऊ, मॅनेजर आहे कंपनीमध्ये. हां, आपली प्रॉपर्टी एवढी घरदार मोठं पाहून लोक मागं पुढे फिरतात आपलं स्टेटस पाहून. हं, काय पाहून केलं काय माहीत दादानं.
नाजुकाताई चल ना, ह्या गोष्टी आहेत का करण्याच्या? आई कायलाशी म्हणत आहे, लय चांगले लोक आहेत ते, माणुसकीचे लोक आहे. तिचा भावानं अं, पिटारा आणलेला आहे, तिचा भाऊ बी आला, हां हा वहिनीचा आणि वहिनीचे बाबा पण आले, सर्व आणलं त्यांना. फ्रूट्स आणले, म्हणजे असे ट्रॉल्या भरून आणल्या फ्रूटच्या, ड्रायफ्रूटचे डबे आणले, सर्व आणलं, मिठाया आणल्या, डबे दिसले पेढ्याच्या हाती तेही आणलं, कपड्याचा एक गट्टा आहे हाती साड्यांचा, सर्व आणलं आई त्यांना.
झालं याच्यारी काही दिलं वाटते माझ्या आईले, याले दिलं वाटते काहीतरी माझ्या, त्यांचीच तारीख करत राहते जाई पाहिलं तरी. पाहू दे बरं काय काय आणलं. चल होय तू होय समोर, मी सांगतो त्या वहिनीला काय काय बनवायचं आहे. आणि आता बस इथं काय त्यांचे त्यांचं बखान नको करत बसू माझ्यासमोर. असे आहेत वहिनीचे बाबा आणि वहिनीचे भाऊ तसे. हां काय डोंगर घेऊन नाचू मग त्यांना मी. हो वहिनी मी काय म्हणून राहिली, लवकर लवकर करा आता. हे शकल आहे ना तुमची, याच्यात पाणी मारा आणि काही मेकअप करायचं मेकअप करा, नाही तर पहिले पोळ्या टाका लवकर, स्वयंपाक करा पटपट. नाही तर तुमचे भाऊ आणि तुमचे बाबा म्हणतील की आल्याबद्दल नवरीला स्वयंपाकाला लावला काय. आमच्याकडली रसम आहे ती की नवरीनं स्वयंपाक करत असते. पटपट करा आता. हां महाराणीसारख्या कोणी तुम्हाला काय नोकऱ्या नाही पाठवल्या तुमच्या घरून, तुमच्या बापानं आणि तुमच्या भावानं, की आता तिथं आले की तुमची सेवेदारी करतील म्हणून. आता दोघे बहिणी करा स्वयंपाक. मोठ्या वहिनी हो मजल्या वहिनी तुम्ही चला आमच्यासोबत, सरबत वगैरे घ्या. तिचे आई बाबा आले ना, तिचे भाऊ आणि बाबा आले ना, त्यांना सर्व करायला लागेल ना. चला या इकडं, करू द्या दोघे बहिणीला काय करतात तर. हो हो ननदबाई, पण त्यांना माहिती नाही ना डबे वगैरे कुठे आहेत तर. तुम्हाला पडली काळजी पडली, जशा तुमच्या सगळ्या बहिणी आहेत ह्या. हां दिसतेच ना, किचन आहे एवढं मोठं तर. हां तिथं लिहिलेलं आहे, चिठ्ठ्या लावलेल्या आहेत की पीठ पीठ कुठे आहे, मीठ कुठे आहे. हां व्हेजिटेबल्स त्यांना तेवढं माहीत असेल ना की फ्रीजमध्ये आहे का, फ्रीज पण नाही यांच्या घरी, दिसत नाही का फ्रीजमध्ये भाजीपाला असतो म्हणून. काही सांगायची आवश्यकता नाही आहे. मसाल्याच्या डब्याचं पण लिहिलेलं आहे तिथं, कोणता मसाला डब्बा कुठे आहे. मॉडर्न किचन आहे, हे सगळं गवारचं यांच्या घरसारखं नाही आहे. डब्बे आणि डब्बे प्लास्टिकचे भरून ठेवतात, पिठाचा डब्बा आणि ह्याचा डब्बा, सर्व मॉडर्न आहे आमच्याकडे, सर्व लिहिलेलं आहे, काही सांगायची आवश्यकता नाही आहे. मनानं शहाणपणा नका करत जाऊ, चला लवकर.
माझ्या तर मूडच ऑफ होऊन जाते नाजुकाताईला पाहून. नाजुकाताई बस झालं ना, ताणे कसणं बस झालं, चल बाहेर चल. मम्मी तू बी चल, वहिनी चला. अं, अर्चना वहिनी, रागिनी, तुम्ही बघा तुमचं काय करायचं आहे. तुम्हाला आईनं जे सांगितलं ते पटपट करा. तुमचे भाऊ आणि तुमचे बाबा वाट पाहत आहे बाहेर तुमची.
हो हो चाल रे वहिनीच्या चमच्या होय समोर येऊ राहिली मी. नाजूका चाल ना. मम्मी तू चल होय समोर, तू या वहिन्यांना घेऊन जाय, नाही तर काही इथं बसते त्यांच्या मदता करत, मी थांबते, यांच्यावर लक्ष देते मी, तू जा यांना घेऊन. अगं बाई तुम्ही आणता का मग? हां ताई तुम्ही आणता का मग सरबत वगैरे? आम्ही समोर जाऊ तर आम्हाला सरबत वगैरे घेऊन द्यायला लागेल ना, एवढ्या टायमात काय मदत करू आम्ही त्यांची? आई माही ते बी आहे. बरं बरं शिकू नका, जोरान काही बोलू नका. चाल गं मम्मी, येतात ह्या दोघीजणी सरबत पाणी घेऊन. आपण काय नोकरानी हवं का यांच्या की आपण सरबत सर्व करू? चल आपण बाहेर बसू. हो हो चल माय. हाय अर्चू बनव लवकर आहे, मस्त घे घे टाकून काजू बदाम टाकून, ते त्यासारखं नको समजू, त्या घरी जसा शिरा करतात तसा पांढरा ढसक शिरा नको भाजो, मस्त लाल लाल भात शिरा, काजू बदाम टाक. हां खाऊन पा काजू बदामची चव कशी लागते तर. हां बरोबर भाजो शिरा, त्या घरच्यासारखं नको करू ढसकल्यासारखं. करा पटापट.
हं, चल ग मम्मी. बरोबर बोलली की नाही नाजूक आहे मी? हो हो मा, असाच व्यवहार ठेव. हं, या तिघींना बी एका दोरीत बांधायचं आपल्याला, एक बी समोर मागं नाही झाली पाहिजेत, बराबर चालल्या पाहिजे त्या. हां, जशा घोड्या घोडा कसा चालते एका रांगेत नाही तसंच चालायला लागतात. बग्गीचे घोडे कसे असतात, मागं पुढे होऊ द्या लागत नाही, तसं तुले बग्गीत बसून यांच्यावर लगाम लावा लागेल. हो हो नाजुका, समजली ना मी. चल पाहू आता काय काय आणलं तर. पिटारे आणले म्हणते बाई, आंब्याचा पिटारा, हां केळाच्या फण्या गिन्या सगळं आणलं म्हणते. चल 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 लवकर. हो हो चाल मा, माल माल घेऊन घेऊ लवकर, ठेवून देऊ आणून इकडं एका इकडं दाबून.